उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात बुधवारी रात्री धुवाधार पाऊस कोसळला असून भंडारदरा धरणात तब्बल 435 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्याने आवक झाली आहे. त्यामुळे भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 3234 दशलक्ष घनफुटावर म्हणजेच 3.25 TMCवर जाऊन पोहोचला आहे. नगर जिल्ह्याची चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भंडारदरा पाणलोट क्षेत्रात गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे ओढे नाले वाहते झाले असून हे सर्व पाणी भंडारदरा धरणाच्या पोटात येऊन साचत आहे. काल दिवसभरात भंडारदऱ्यात 127 मिलीमीटर, घाटघरला 157 मिलीमीटर, पांझरत 125 मिलीमीटर, रतनवाडीत उच्चांकी 169 मिलीमीटर, वाकीत 89 मिलीमीटर, निळवंडेत 104 मिलीमीटर, आढळा परिसरात 18 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. भंडारदरा धरणापाठोपाठ आता खाली असलेल्या निळवंडे धरणातही 38 दशलक्ष घनफूट पाण्याची आवक झाली आहे. तर देवठाणच्या आढळा धरणातही 8 दशलक्ष घनफूट पाण्याची नव्याने आवक झाली आहे. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.